क्रमांक 5 लिहा, जबाबदारीमध्ये एकनिष्ठपणा ठेवायला हवा. आता आपल्यावरती जबाबदारी आहे. आपल्यावरती काय आहे? जबाबदारी आहे. आणि जी जबाबदारी आपल्याला देण्यात आलेली आहे त्या जबाबदारीला पार पाडत असताना देव आपल्यामध्ये एकनिष्ठपणा पाहू इच्छित आहे. आता सर्वच गोष्टी जबाबदारीला घेऊन मी तुम्हाला सांगणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की तुमच्यावरती कोणकोणत्या जबाबदाऱ्या आहेत. मग त्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना पत्नी या नात्याने असेल, पती या नात्याने असेल, लेकरू या नात्याने असेल, सून या नात्याने असेल, सासू या नात्याने असेल, देवाचं लेकरू या नात्याने असेल, विश्वासणारे या नात्याने असेल, पाळक या नात्याने असेल, लक्ष द्या, ज्या काही जबाबदाऱ्या तुमच्यावरती आहे त्या पार पाडण्यामध्ये तुम्ही एकनिष्ठ असणं फार गरजेचं आहे. आणि वचन काय सांगतं, ज्या वेळेला आपण पहिली करिंथ चौथा अध्याय आणि वचन 2 आपण वाचणार आहोत. बघा त्या ठिकाणी काय लिहिलेलं आहे, पहिली करिंथ चौथा अध्याय आणि वचन 2.
कारभारी म्हटला की तो विश्वासू असला पाहिजे.
Very good. कारभारी म्हटला तर तो विश्वासू असला पाहिजे. आता लक्ष द्या, का कारभारी हा विश्वासू असला पाहिजे? कारण कारभार हा तो व्यक्ती अतिशय चांगल्या प्रकारे पाहू शकतो ज्याच्यामध्ये एकनिष्ठपणा आहे, ज्याच्यामध्ये विश्वासूपणा आहे. पवित्र शास्त्र ज्यावेळेला आपण वाचतो त्यावेळेला आपल्याला नवीन करारामध्ये अनेक अशी उदाहरणं पाहायला भेटतात जे कारभारा संदर्भात असलेले आपल्याला पाहायला भेटतात. आणि ज्या वेळेला आपण त्या ठिकाणी ते उदाहरणं वाचतो, ते दाखले आपण वाचतो, त्यावेळेला आपल्याला हे समजून येतं की एका गृहस्थाने जी काही जबाबदारी आहे ती काय केली माहिती का, द्राक्षमळ्या संदर्भाची टाकून दूरदेशी तो निघून गेला. आणि बहुत दिवसानंतर त्या ठिकाणी तो परत आल्यानंतर त्या द्राक्षमळ्याचं जे काही उत्पन्न आहे ते घेण्यासाठी त्याने त्यांच्याकडं आपले जे काही दास आहे त्यांना पाठवला आणि त्या द्राक्ष मळ्याचे जे काही कारभारी होते त्यांनी त्या ठिकाणी एकनिष्ठपणा आपल्या मालकाला दाखवला नाही, तर आपल्या मालकाने जे दास द्राक्षमळ्याचा जो काही कारभार आहे, उत्पन्न आहे, ते घेण्यासाठी पाठवलं, त्यांना त्यांनी मारहाण केली. आणि परत आपण पाहतो की त्या ठिकाणी त्या मालकाने जे आहे आपल्या एकुलत्या एका मुलाला काय केलं माहिती का, पाठवलं. आणि बघा त्या ठिकाणी जे द्राक्ष मळ्याचा कारभार बघणारे लोक होते त्यांनी त्या ठिकाणी त्या मुलाचा जो काही आदर आहे तो करणं गरजेचं होता, परंतु त्यांच्यामध्ये लोभ आला द्राक्षमळ्याच्या उत्पन्नाचा, द्राक्षमळ्याच्या जागेचा, त्यांच्यामध्ये लोभ आला आणि त्या लोभाने त्यांना उकसवलं मालकाच्या एकुलत्या एका मुलाला मारून टाकण्याकरता. कारण ते म्हणाले, हा तर वारीस आहे, चला आपण याला मारून टाकू, म्हणजे हा द्राक्षमळा आपला होईल. लक्ष द्या, अनेक वेळा आपण पाहतो की एकनिष्ठपणा हा आज आपल्याला काही अंशी बघायला का मिळत नाही, कारण त्या एकनिष्ठपणाच्या मागं जो काही स्वार्थ आहे तो दडलेला आहे आणि तो स्वार्थ त्या व्यक्तीला उकसवतो अशासाठी की त्याने एकनिष्ठपणाने जे आहे संबंधित व्यक्तीबरोबर राहू नये. पण देवाचं वचन काय सांगतं, ज्याच्यावरती कारभार सोपवण्यात आलेला आहे, ज्याच्यावरती जबाबदारी टाकण्यात आलेली आहे, त्या व्यक्तीने अतिशय विश्वासूपणाने ज्याने जबाबदारी टाकली आहे त्याच्याबरोबर एकनिष्ठ जे आहे ते राहायला पाहिजे. आज सर्वात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला कोणत्या भागामध्ये गडबडी पाहायला भेटते तर ती ह्याच भागामध्ये ज्यांच्यावरती जबाबदारी टाकलेली आहे, ज्यांच्या हातामध्ये कारभार जो आहे तो सोपवला आहे, त्यांच्या जीवनामध्ये फार प्रॉब्लेम असलेला आपल्याला पाहायला भेटतं. पण पवित्र शास्त्रामध्ये एक पुढारी असा आहे ज्याने दिलेली जी काही जबाबदारी आहे किंवा घेतलेली जी काही जबाबदारी आहे ती त्याने विश्वासूपणाने, एकनिष्ठपणाने जे आहे ती पार पाडलेली आपल्याला पाहायला भेटते. आणि त्या व्यक्तीचे नाव, त्या पुढाऱ्याचं नाव आहे नेहम्या. नेहम्याचं पुस्तक दुसरा अध्याय आणि 17 ते 18 वचन जेव्हा आपण वाचतो ना, तर ह्या ठिकाणी नेहम्या जो आहे ना, देवाच्या मंदिराच्या जे काही भिंती आहे, येरुशलेमेच्या जे काही भिंती आहे त्या ठिकाणी तो बांधत आहे. आणि तो बांधत असताना आपण पाहतो की तो एकनिष्ठपणाने त्या ठिकाणी त्या काय करते माहिती का, त्या बांधत आहे. बघा वचन काय सांगत आहे, नेहम्याचं पुस्तक, thank you पवित्र आत्मा, नेहम्याचं पुस्तक दुसरा अध्याय आणि 17 ते 18 वचन वाचू आपण.
मग मी त्यांना म्हणालो, आपण केवढ्या दुर्दशेत आहोत हे तुम्हाला दिसतच आहे. यरुशलेम उजाड झाले आहे व त्याच्या वेशी अग्नीने जळून गेल्या आहेत. तर चला आपण यरुशलेमेचा कोट बांधू, म्हणजे ह्यापुढे आपली अप्रतिष्ठा व्हायची नाही. माझ्या देवाचा वरदहस्त माझ्यावर आहे हे मी त्यांना सांगितले व राजा मला काय काय बोलला तेही त्यांना सांगितले. तेव्हा ते म्हणाले, चला आपण उठून बांधण्याच्या कामास लागू. तेव्हा त्यांनी ते सत्कार्य करण्याची हिंमत बाळगली.
Very good. बघा, ह्या ठिकाणी आपण नेहम्याच्या जीवनात कारभाराला घेऊन असलेली जी काही पारदर्शकता आहे ती पाहतो. तो त्या ठिकाणी लोकांना म्हणत आहे की माझं राजाबरोबर बोलणं झालं आहे आणि माझं राजाबरोबर काय बोलणं झालं हे त्या ठिकाणी त्याने त्यांना काय केलं, सांगितलं. आणि बघा, ज्या वेळेला लोकांनी नेहम्यामध्ये असलेली कारभारासंदर्भाची जी काही पारदर्शकता आहे ती बघितली, त्यावेळेला त्यांनी नेहम्याला येरुशलेमेच्या भिंती बांधण्यासाठी मदत केलेली आपल्याला पाहायला भेटते. लोकांना आज काय हवं आहे आपल्याकडनं? लोक आज आपल्याकडनं कोणत्या गोष्टींची अपेक्षा करत आहे? तर पहिली गोष्ट ही आहे सर्वात महत्त्वाची की आपण लोकांबरोबर एक निष्ठतेने जे आहे राहावं, चालावं. पतीने पत्नीबरोबर, पत्नीने पतीबरोबर, लेकरांनी आईवडिलांबरोबर, आईवडिलांनी लेकरांबरोबर, शेजाऱ्या शेजाऱ्यांबरोबर. लक्ष द्या, पुढाऱ्यांनी लोकांबरोबर, लोकांनी पुढाऱ्यांबरोबर आणि लोकांनी देवाबरोबर. लक्ष द्या, आज लोकांची सर्वात जास्त मागणी काय आहे एकमेकांपासून, तर ती आहे एकनिष्ठपणा. आणि हा एकनिष्ठपणा देव आपल्यामध्ये पाहू इच्छित आहे. हा एकनिष्ठपणा जो नेहम्यामध्ये होता, नेहम्यामध्ये असलेला एकनिष्ठपणा हा लोकांनी बघितला आणि म्हणून लोक त्या ठिकाणी जे काही चांगलं काम आहे येरुशलेमेच्या भिंती बांधण्यासंदर्भाचं ते करण्याकरता त्याला साथ दिली. जर लोक आपल्यामध्ये एकनिष्ठपणा पाहतील तर निश्चित अर्थाने लोक हे आपल्याला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. निश्चित अर्थाने लोक हे आपल्याला चांगल्या गोष्टी आपल्याकरता केल्याशिवाय राहणार नाही. आज आपण अगोदर लोकांकरता एक उदाहरण जे आहे ते बनणं गरजेचं आहे. आपण अगोदर लोकांकरता एक कित्ता जे आहे आपण बनणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेला लोक आपलं उदाहरण जीवन बघतील, एक कित्ता स्वरूप असलेलं जीवन बघतील ना, त्यावेळेला लोक हे बदलल्याशिवाय राहणार नाही.
लोक बदलतील, पण लोकांना बदलण्यासाठी अगोदर आपण बदलणं गरजेचं आहे. आणि आपण कसं बदलू शकतो? स्वतःहून नाही. आपल्याला बदलण्यासाठी देव आहे आणि देवाला आपण हे म्हटलं की देवा मला बदल, ह्या दिवसांमध्ये मला तू एकनिष्ठपणाने भर, विश्वासूपणाने मला भर. आणि निश्चित अर्थाने देव हा आपल्याला एकनिष्ठपणाने भरल्याशिवाय राहणार नाही. पुढचा मुद्दा, मुद्दा क्रमांक 6 लिहा. मुद्दा क्रमांक 6, एकनिष्ठतेच्या बदल्यात फायदा पाहू नका. मुद्दा क्रमांक 6 लिहा, एकनिष्ठतेच्या बदल्यात फायदा पाहू नका. आणि आज जास्तीत जास्त लोक हे एकनिष्ठ राहतात, पण त्यांच्या अपेक्षा काय असतं माहिती का? त्यांचा काहीतरी फायदा व्हावा. लक्ष द्या, म्हणून तुम्हाला मागे सांगितलं, आज लोक एकनिष्ठ राहण्यासाठी तयार होतात, पण ते तयार होण्याच्या मागचा उद्देश काय आहे? तर ते त्यांचा स्वतःचा जो काही फायदा आहे ते त्या ठिकाणी पाहत असतात. पण वचन काय सांगतं? आपण फायदा व्हावा म्हणून एकनिष्ठ राहावं का? तर नाही. फायदा होईल या अनुषंगातून एकनिष्ठ राहावं असं नाही. लक्ष द्या, वचन काय सांगत आहे? गलतीकरांचं पत्र 6वा अध्याय आणि वचन 9 आपण काढूया. Thank you Jesus, thank you पवित्र आत्मा. गलतीकरांचं पत्र 6वा अध्याय आणि वचन 9.
चांगले करण्याचा आपण कंटाळा करू नये, कारण आपण न खचलो तर यथाकाळी आपल्या पदरी पीक पडेल.
Very good. चांगले करण्याचा कंटाळा जो आहे ना, अनेक जण करतात, आणि चांगलं करण्याचा कंटाळा आपण करू नये असं देवाचं वचन ह्या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. आता चांगलं करण्याचा कंटाळा लोक का करतात माहिती का? कारण चांगलं करत असताना ते स्वतःचा फायदा पाहत असतात आणि जिथं स्वतःचा फायदा होत नाही तिथं ते चांगलं करण्याचं सोडून देतात. जिथं स्वतःचा फायदा होत नाही तिथं ते चांगलं करण्याचा कंटाळा जे आहे ते करतात. आणि आज अनेक ठिकाणी ह्या गोष्टी आपल्याला होत असलेल्या पाहायला भेटतात. देवाचं वचन काय सांगत आहे आपल्याला? आपण चांगलं करण्याचा कंटाळा जो आहे तो करू नये आणि चांगलं करत असताना आपण कधीही जे आहे खचू नये.
आपण चांगलं करत असताना आपला फायदा व्हावा या अनुषंगातून आपण एकनिष्ठपणाने संबंधित व्यक्तीबरोबर राहतो आणि ज्या वेळेला त्याच्याकडनं आपला फायदा होत नाही त्यावेळेला आपण चांगलं करण्याचं जे काही सोडून देत असतो, त्याचा कंटाळा आपण करत असतो. पण वचन काय सांगतं? लोकांकडनं आपण आपला फायदा व्हावा यासाठी त्यांच्याबरोबर एकनिष्ठतेने राहण्याच्या अनुषंगातून आपण वाटचाल करण्याऐवजी देवासोबत आपण एकनिष्ठ राहत आहोत याकडे लक्ष देऊन देव आपल्या पदरामध्ये यथाकाळी काय करल, जे काही पीक आहे ते देईल, यथाकाळी जो काही आशीर्वाद तो देव आपल्याला देईल. या अनुषंगातून आपण लोकांबरोबर एकनिष्ठतेने चाललं पाहिजे. पण आपण चालत नाही. आपण चांगलं करण्याचा कंटाळा जे आहे ते करत असतो. आणि पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला एक स्त्री पाहायला भेटते जिने चांगलं करण्याचा कंटाळा मुळीच केला नाही. जिने चांगलं करण्याचा कंटाळा जो आहे ना मुळीच केला नाही. स्वतःचा फायदा होईल म्हणून तिने त्या ठिकाणी एकनिष्ठतेने वागणं जे आहे आपण पाहतो त्या ठिकाणी केलं नाही, तर निस्वार्थपणाने ती एकनिष्ठ राहून जे आहे ना त्या ठिकाणी काय केलं तिने सेवा केली. आणि त्या स्त्रीचं नाव आहे रूथ. रूथ ही आपली सासू जी आहे ना नवमी, रूथ आपली सासू नवमी आहे ना, तिची जी सेवा आहे ती बिना फायद्याची करू लागली. बघा रूथ आपण काढूया, रूथ याचा पहिला अध्याय आपण काढूया आणि त्याचं 16 ते 17 वचन आपण वाचणार आहोत. कोणीतरी वाचण्यासाठी मला मदत करा. रूथ,
रूथ म्हणाली, मला सोडून जा आणि माझ्या मागे न येता परत जा, असा मला आग्रह करू नका. तुम्ही जेथे जाल तेथे मी येईल, तुम्ही जेथे राहाल तेथे मी राहीन. तुमचे लोक ते माझे लोक, तुमचा देव तो माझा देव. तुम्ही मराल तेथे मीही मरेन व तेथेच माझी मूतमाती होईल. मृत्यूखेरीज तुमचा माझा कशानेही वियोग झाला तर परमेश्वर माझे त्यानुसार पारिपत्य करो, किंबहुना अधिक करो.
Yes, very good. बघा आता ह्या ठिकाणी आपण काय पाहतो की रूथ आपल्या सासू बरोबर जे आहे काय करत आहे, बोलत आहे. आणि रूथ आपल्या सासू बरोबर बोलत असताना ती अतिशय स्पष्टपणे ह्या ठिकाणी हे सांगत आहे की मी तुम्हाला सोडून जाणार नाही. रूथ ह्या ठिकाणी सासूला अतिशय स्पष्टपणे पहिल्या अध्यायाच्या 16 आणि 17 वचनामध्ये असं म्हणत आहे की तुमचे लोक ते माझे लोक, लक्ष द्या, वचन ह्या ठिकाणी अतिशय स्पष्टपणे आपल्याला हे सांगत आहे की तुम्ही मराल तिथे मी मरेल व तेथेच माझी मूठमाती होईल. मृत्यूखेरीज तुमचा माझा कशानेही वियोग झाला तर परमेश्वर माझे त्यानुसार पारिपत्य करो किंबहुना अधिक करो. या ठिकाणी आपल्याला काय पाहायला भेटतं? रूथ म्हणत आहे, मी तुम्हाला सोडून जाणार नाही. तुमचा देव तो माझा देव, तुमचे लोक ते माझे लोक. किती किती एकनिष्ठपणा ह्या ठिकाणी सुनेचा सासूबरोबर असलेला पाहायला भेटतो. किती एकनिष्ठतेने ह्या ठिकाणी रूथ जे आहे ना, लक्ष द्या, तिची एक आपण पाहतो त्या ठिकाणी तिला दोन पुत्र होते नवमीला, आणि दोघं पण म्हणजे दोघांचे पण लग्न झाले होते. एका पुत्राची, एका मुलाची जी पत्नी आहे ती तिला सोडून निघून गेली. आणि ही जी रूथ आहे ना, ही पण विधवा आहे. लक्ष द्या, ह्या ठिकाणी आपण पाहतो की तिच्या जीवनामध्ये एवढे कष्ट असताना, तिच्या जीवनामध्ये एवढ्या समस्या असताना देखील तिने आपल्या सासूची साथ सोडली नाही. तिने आपल्या सासूला एकटं सोडलं नाही. लक्ष द्या, तिने आपल्या सासू बरोबर राहून तिची सेवा करण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला होता. काय एकनिष्ठपणा ह्या सुनेमध्ये आपल्याला पाहायला भेटतो. पहा तुम्ही, सून सासू त्या ठिकाणी सुनेला म्हटली होती, आता माझ्याकडे काही नाही, मुलगा पण नाही आहे परत तुला तो देण्यासाठी, माझ्याकडे काही नाही, तू जा तुझ्या आईवडिलांच्या घरी. ती म्हणाली, मी तुम्हाला सोडून जाणार नाही, मी तुम्हाला सोडून जायचं जाणार. काय एकनिष्ठपणा आहे बघा. काय या ठिकाणी म्हणजे मला तुम्हाला हे सांगायचं आहे, हे शिकवायचं आहे की कुठल्याही प्रकारचा फायदा न पाहता त्या ठिकाणी रूथने, एका सुनेने आपल्या सासूची सेवा केली, रूथने नवमीची सेवा केली. आज अशा प्रकारे होते का? विचार करा. आज अशा प्रकारचं उदाहरण आपल्याला पाहायला भेटत आहे का? कोणत्या ना कोणत्या फायदा मिळवण्यासाठी आज एकनिष्ठपणा जे आहे आपल्याला पाहायला भेटतं. पण ह्या ठिकाणी ह्या स्त्रीकडे बघितल्यानंतर ती निस्वार्थपणाने आपल्या सासूची एकनिष्ठपणाने सेवा करत आहे. चर्च, आपण देवाचे लेकरे या नात्याने उदाहरण जे आहे ते बनणं गरजेचं आहे. एक्झाम्पल जे आहे लोकांकरता बनणं गरजेचं आहे. तर लोक जे आहे ना एकनिष्ठपणाने राहायला सुरुवात करतील. तिसरा मुद्दा, माफ करा, सातवा मुद्दा लिहा. मुद्दा क्रमांक 7 लिहा, मनापासून एकनिष्ठता ठेवा.
वरवर नाही, दिखावटी एकनिष्ठपणा नाही, मनापासून एकनिष्ठता जी आहे आपण एकमेकांप्रती ठेवली पाहिजे. आणि बघा वचन आपण वाचूया, कोणीतरी वचन वाचण्याला मदत करा. कलसेकराचं पत्र 3 अध्याय आणि वचन 23 काय म्हणत आहे? कलसे 3 अध्याय आणि वचन 23 पहा.
आणि जे काही तुम्ही करता ते माणसांसाठी म्हणून करू नका, तर प्रभूसाठी म्हणून जीवे भावे करा.
Very good. जे काही तुम्ही करता तुम्ही ते एकनिष्ठतेने मनापासून जे आहे ते केलं पाहिजे. आणि ज्या वेळेला तुम्ही एकनिष्ठपणाने जे काही करताना ते तुम्ही माणसासाठी करत नाही, तर तुम्ही ते कुणासाठी करता? तर वचन 23 ब भाग म्हणत आहे की तुम्ही ते प्रभूसाठी करता. ज्या वेळेला एखादी सून आपल्या सासूबरोबर निस्वार्थपणाने सेवा करत एकनिष्ठतेने तिच्याबरोबर राहते, त्यावेळेला ती सून त्या सासू करता नाही तर ती देवा करता, ती सेवा करत असते. ज्या वेळेला एक मुलगा आपल्या आईबरोबर एकनिष्ठतेने राहून तिची सेवा करतो ना बिना फायद्याची, त्यावेळेला ते देवाकरता करत असतो. लक्ष द्या, ज्या वेळेला घरामध्ये राहत असताना तुम्ही एकमेकांबरोबर एकनिष्ठतेने राहतात ना बिना फायद्याचा, त्यावेळेला तुम्ही ते घरातल्या लोकांकरता राहत नाही तर देवाकरता तुम्ही राहत असतात. हे समजणं फार गरजेचं आहे. हे समजणं फार गरजेचं आहे. ह्या ठिकाणी वचन सांगत आहे की जे काही तुम्ही करतात एकमेकांसाठी ते एकनिष्ठतेने मनापासून जे आहे ते करा, वरवर नाही, दिखावटी नाही. लोकांनी पाहावं म्हणून दाखवण्यासाठी सेवा करणं नाही. नाही, आज ह्या गोष्टी जास्त पाहायला मिळतात, दाखवण्यासाठी सेवा करणार आहे. बघितलं पाहिजे लोकांनी आपल्याला, बापरे काय सेवा करते सासूची, काय सेवा करतो आई वडिलांची, काय किती चांगलं आहे. नाही, दाखवण्यासाठी सेवा करणं याला एकनिष्ठपणा म्हणत नाही. आपल्याला कोणी बघायला असो किंवा नसो, आपण ज्यावेळेला एखाद्या घरातल्या व्यक्तीची सेवा करतो किंवा समाजामध्ये ज्यावेळेला आपण एकनिष्ठपणा लोकांबरोबर राहतो, त्यावेळेला आपण देवाबरोबर एकनिष्ठ राहत असतो. हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. बघा, एक व्यक्ती आपल्याला पाहायला भेटतो की तो लहानपणापासून देवाबरोबर एकनिष्ठ राहिला, लहानपणापासून, आणि त्याचं नाव आहे शमूएल. बघा, कोणीतरी पहिले शमूएल दुसरा अध्याय आणि वचन 26 वाचण्यासाठी मदत करा. पहिले शमूएल दुसरा अध्याय आणि वचन 26 पहा काय म्हणते.
इकडे शमूएल बाळ हा वाढत गेला, परमेश्वर व मानव त्याच्यावर प्रसन्न होते.
Very good.
किती स्पष्टपणे ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे की शमूएल हा वाढत गेला आणि परमेश्वर आणि मनुष्य त्याच्यावरती प्रसन्न होते. का प्रसन्न होते? कारण त्याच्या ठाई असलेली एकनिष्ठपणाचा जो काही स्वभाव आहे ना, तो लोकांना आवडला, तो देवाला आवडला, लोक त्याच्यावरती विश्वास ठेवू लागले. हो, वचन अतिशय स्पष्टपणे आपल्याला या ठिकाणी हे सांगतं की शमूएल लहानपणापासून जे आहे ना देवाबरोबर, माणसांबरोबर एकनिष्ठ जे आहे राहत होता आणि त्यामुळे तर देव प्रसन्न होता, त्यामुळे तर लोक प्रसन्न होते. आज आपल्यावरती देव प्रसन्न व्हावा, आज आपल्यावरती लोक प्रसन्न व्हावे म्हणून आपण काय केलं पाहिजे? एकनिष्ठपणा जे आहे ना, आपण निस्वार्थपणा दाखवणं फार गरजेचं आहे. आणि हा एकनिष्ठपणाच तर आपल्याकरता भरपूर आशीर्वाद जे आहे ते घेऊन येतो. हा एकनिष्ठपणाच तर आपल्याला भरपूर आशीर्वादित करत असतो. आणि म्हणून चर्च ह्या दिवसांमध्ये जास्तीत जास्त एकनिष्ठ स्वभावामध्ये वाढण्याचा प्रयत्न करा आणि देवाला म्हणा, देवा मला एकनिष्ठ स्वभावाचा व्यक्ती बनव, मला त्यामध्ये कुठल्या प्रकारचा फायदा नाही बघायचं नाही, मला तू प्रसन्न झालेला बघायचं आहे. जे लोक तुम्हाला दिलेले आहेत ते लोक माझ्या एकनिष्ठपणाला पाहून प्रसन्न झालेलं मला बघायचं आहे आणि त्याद्वारे तुझं गौरव मला करायचं आहे. असा एकनिष्ठ स्वभाव मला द्या. देव तो दिल्याशिवाय राहणार नाही. देवा या वचनाच्या द्वारे सर्वांना आशीर्वादित करो.